Mukhya Mantri Majhi Ladki Bahin Yojana लागू झाल्यानंतर त्यामध्ये जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा म्हणून काही महत्त्वाचे बदल करण्यात आले. काही कागदपत्रांच्या नियमात बदल केलेले आहेत, ज्यामुळे ज्या महिला याआधी पात्र नव्हत्या त्यासुद्धा आता योजनेसाठी पात्र ठरत आहेत. आणि या सर्व बदलांसोबत ऑफलाईन म्हणजे जो अर्ज हाताने भरून त्यावर फोटो लावून सोबत कागदपत्र जोडून भरण्यासाठी यापूर्वी दिला जायचा, त्यातही काही महत्त्वाचे बदल करून एका नवीन फॉर्मॅटमध्ये आता अर्ज दिला जात आहे. तर हा नवा ऑफलाईन पद्धतीने भरला जाणारा अर्ज कसा आहे, तो कसा भरायचा, त्यासोबत नवीन कोणती कागदपत्र जोडायची, सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. योजनेबाबतची नवीन माहिती तसेच इतर विषयांवरचे सुद्धा व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहिला असेल तर जुना अर्ज कसा भरायचा याची माहिती तुम्हाला मिळाली असेल. जुन्या व नव्या अर्जामध्ये तसा खूप मोठा बदल नाही, पण काही महत्त्वाच्या गोष्टी यात ॲड करण्यात आल्या आहेत ज्या जुन्या अर्जामध्ये नव्हत्या. नवीन अर्ज डाउनलोड करण्यासाठी लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्यावर क्लिक करून तो डाउनलोड किंवा प्रिंट करू शकता. तर नवीन अर्ज भरताना पहिल्या सेक्शनमध्ये सर्वात आधी अर्जदार महिलेचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. जर महिला अविवाहित असेल तर इथे सध्याचे संपूर्ण नाव लिहा. जर अर्जदार महिलेचे लग्न झालेले असेल तर इथे लग्नाआधीचे संपूर्ण नाव आणि त्याखाली लग्नानंतरचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. दुसऱ्या सेक्शनमध्ये जन्मतारीख लिहा, त्यात तारीख, महिना आणि वर्ष असा फॉर्मॅट वापरा. तिसरा सेक्शन आहे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. या फील्डसाठी अनेकांना प्रश्न पडतो की अर्जदार महिलांचा सध्याचा रहिवासी पत्ता लिहायचा की जन्मठिकाणाचा, तर इथे सध्याचा रहिवासी पत्ता लिहा, कारण जन्मठिकाणाच्या माहितीसाठी पुढे जागा दिलेली आहे. आता या ठिकाणी अर्जदार महिलेचा सध्याचा पत्ता कोणत्या क्षेत्रात येतो, जसे ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका की महानगरपालिका, यापैकी एक लिहा. त्यापुढे महिलेचा सध्याचा रहिवासी पत्त्याचा पिनकोड लिहायचा आहे. चौथा सेक्शन जन्मठिकाण. या सेक्शनमध्ये ज्या गाव किंवा शहरात अर्जदार महिलेचा जन्म झाला असेल ते लिहा, तसेच तालुका, जिल्हा आणि राज्यसुद्धा लिहा. पाचव्या सेक्शनमध्ये अर्जदार महिलेचा मोबाईल नंबर आणि त्याखाली सहाव्या सेक्शनमध्ये अर्जदार महिलेचा बारा अंकी आधार कार्ड नंबर लिहायचा आहे. सातवा सेक्शन आहे दुसऱ्या राज्यात जन्म झालेल्या महिलांसाठी, म्हणजे जन्म इतर राज्यात पण लग्नानंतर सध्या रहिवासी आहेत महाराष्ट्र राज्यात, तर दुसऱ्या राज्यात कोणत्या गावी अथवा शहरात जन्म झाला त्या गावाचे किंवा शहराचे नाव सोबत तालुका, जिल्हा आणि राज्याचे नाव लिहायचे आहे. ही माहिती जुन्या फॉर्ममध्ये नव्हती, नव्या फॉर्ममध्ये ॲड करण्यात आली आहे. कारण अशा महिला ज्यांचा जन्म इतर राज्यात झाला पण त्यांचे लग्न मात्र महाराष्ट्रात रहिवासी असणाऱ्या व्यक्तीबरोबर झाले आहे आणि तेव्हापासून त्या महाराष्ट्र राज्यात रहिवासी आहेत, अशा महिलांना कागदपत्रांसाठी अडचणी येत होत्या, पण आता त्यांना स्वतःची नाही तर पतीची कागदपत्रे जसे जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट, पंधरा वर्ष जुने रेशन कार्ड किंवा पंधरा वर्ष जुने वोटर कार्ड यापैकी एक कागदपत्र देऊन योजनेचा लाभ घेता येणार आहे. पुढे आठव्या सेक्शनमध्ये जर महिला लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागाच्या आर्थिक योजनेचा लाभ घेत असेल तर इथे होय हा ऑप्शन टिक करून पुढे किती रुपये दर महिना योजनेतून मिळत आहे ती रक्कम भरायची आहे. कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नसेल तर नाही हा ऑप्शन टिक करा. नऊ नंबरचा सेक्शन आहे वैवाहिक स्थिती मेन्शन करण्यासाठी. महिला यापैकी काय आहे? विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्या, निराधार किंवा अविवाहित. योग्य त्या ऑप्शनवर टिक करा. लक्षात असू द्या, नवीन नियमानुसार घरातल्या अविवाहित एका महिलेला सुद्धा हा लाभ दिला जाणार आहे. दहाव्या सेक्शनमध्ये अर्जदार महिलेच्या बँक खात्याची माहिती भरा, जसे बँकेचे पूर्ण नाव, अकाउंट नंबर, अकाउंट होल्डर किंवा खातेधारकाचे नाव आणि I F S C code. ही सर्व माहिती तुम्हाला पासबुकवर मिळेल. अकराव्या सेक्शनमध्ये अर्जदार महिलेचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का, म्हणजे जोडलेले आहे का, असेल तर होय आणि नसेल तर नाही हा ऑप्शन टिक करा. D B T direct benefit ट्रान्सफरद्वारे योजनेचे पैसे थेट खात्यात मिळवण्यासाठी ही माहिती विचारली जात आहे. पुढे बारावा सेक्शन, जुन्या फॉर्ममध्ये नारी शक्ती प्रकार अशी हेडिंग असल्यामुळे अनेकांना अर्ज भरताना हे समजले नाही की इथे स्वतःची माहिती भरायची की जे फॉर्म भरून देत आहे त्यांची. त्यामुळे आता नव्या फॉर्ममध्ये स्पष्ट हेडिंग आहे. अर्ज भरून घेणारी प्राधिकृत व्यक्ती म्हणजे तुम्ही कोणाकडून अर्ज भरून घेत आहात. ती व्यक्ती सामान्य महिला आहे, अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस आहे, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी की तुम्ही सेतू सुविधा केंद्रात अर्ज भरत आहात. योग्य तो ऑप्शन टिक करा. तेरावा सेक्शन आहे अर्जासोबत कोणते कागदपत्र जोडायचे ती माहिती देणारा. लक्षात ठेवा, कागदपत्रांची ही यादी अलीकडेच अपडेट करण्यात आली आहे, त्यामुळे यात दिलेलीच कागदपत्रे सोबत जोडायची आहेत. अर्जासोबत अर्जदार महिलेचे आधार कार्ड जोडायचे आहे. त्यासोबत महाराष्ट्रातील रहिवासी पुरावा म्हणून अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट, जर ते नसेल तर जन्म प्रमाणपत्र म्हणजे जन्माचा दाखला आणि तेही नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला. लक्षात ठेवा, अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षांपूर्वीचे रेशन कार्डही चालेल, मतदान ओळखपत्रही चालेल, जन्माचा दाखलाही चालेल आणि शाळा सोडल्याचा दाखलाही चालेल. म्हणजे तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर आणखी चार ऑप्शन्स उपलब्ध आहेत. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे तुमचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नाही हे सिद्ध करण्यासाठी एकतर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट द्यावे लागेल आणि ते नसेल तर पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तेही अर्जासोबत तुम्ही जोडू शकता. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची गरज नाही.
त्याचप्रमाणे बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत तुम्हाला जोडायची आहे आणि अर्जदाराचा फोटो या फॉर्मवर चिटकवायचा आहे. आता ज्या महिलेचा जन्म परराज्यातील असेल पण पतीचा रहिवासी कायमचा पत्ता हा महाराष्ट्रातील असेल तर पतीच्या नावाने अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट, जर ते नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्डसुद्धा चालेल. तसेच पतीचे मतदान ओळखपत्रसुद्धा चालेल जे पंधरा वर्षापूर्वीचे आहे. जन्माचे प्रमाणपत्रही चालेल आणि त्यांचा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला जोडता येणार आहे. त्यामुळे परराज्यात जन्म झाला आहे पण महाराष्ट्रात कायमचे रहिवासी असाल तर पतीचे डॉक्युमेंट्स देऊनसुद्धा योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर असेल अर्जदाराचे हमीपत्र. या अर्जासोबत हे हमीपत्रसुद्धा जोडलेले आहे, ज्यामध्ये दिलेल्या माहितीनुसार त्यासमोरचा बॉक्स टिक करायचा आहे. दिलेले हे पॉईंट्स अर्जदार महिलेची योजनेसाठी पात्रता ठरवणार आहे, त्यामुळे ती काळजीपूर्वक वाचून मगच तो बॉक्स टिक करा. तसेच खाली आधार ओ टी पीद्वारे अर्जदार महिलेची ओळख निश्चित करण्यासाठी आधार नंबरचा वापर करण्यास अर्जदार महिलेची परवानगी आहे, ज्यामुळे ई के वाय सी पूर्ण होईल व त्यासाठी ते सहमती देत असून इथे हमीपत्रावर अर्जदार महिलेची सही करून त्याखाली संपूर्ण नाव लिहायचे आहे आणि हे हमीपत्रसुद्धा अर्जासोबत जोडायचे आहे. अशा प्रकारे संपूर्ण अर्ज भरून फोटो लावून सोबत कागदपत्र जोडून तो संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा आहे. अर्ज जमा झाल्यानंतर जी व्यक्ती अर्ज जमा करून घेत आहे ती ही पावती फाडून त्यावर नोंदणी क्रमांक लिहून सही करून तुम्हाला दिली जाईल, जी पुढे अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला जपून ठेवायची आहे. व्हिडिओखाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून हा अर्ज डाउनलोड करा आणि इतरांसोबतही ही माहिती शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.